जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवाणे. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या 5 दिवसीय प्रशिक्षणासाठी जेव्हा आम्हाला सांगण्यात आलं तेव्हा मनामध्ये एवढीच संकल्पना होती की नेहमीचे जे पारंपरिक आपले ट्रेनिंग असतात त्याप्रमाणे यामध्ये वाचन, लेखन किंवा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय नवीन उपक्रम करणार या संदर्भातलं काहीतरी प्रशिक्षण असेल अशी धारणा घेऊन मी या प्रशिक्षणासाठी आले. आणि पहिल्याच दिवशी, पहिल्या दिवसापासून आणि आलेल्या क्षणापासून या प्रशिक्षणामध्ये नवीन काहीतरी मिळेल, कारण जे मंत्री महोदयांनी जे मनोगत व्यक्त केले होते ते मनोगत वाचतानाच मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण झाली की या 5 दिवसामध्ये काय मिळेल. आणि विशेष म्हणजे बऱ्याच वर्षानंतर आपण 1 किंवा 2 दिवसाचे प्रशिक्षण आपण स्वतः केलेले आहोत, पण पहिल्यांदा मला असं जाणवलं की ब्रिटिश काउन्सिल या ट्रेनिंग नंतर मला असं वाटतं की मोठ्या कालावधीचं हे प्रशिक्षण आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी या प्रशिक्षणामध्ये वेगळं असणार. आणि खरंच माझ्यासाठी सुद्धा, आणि मी प्रत्येक क्षण इथं मी शिकली आणि नवीन काहीतरी मी जगली. तर विशेष म्हणजे हे प्रशिक्षण माझ्यासाठी फार महत्त्वाचं ठरलं, कारण नेहमीच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्या पारंपरिक पद्धतींपेक्षा वेगळं काहीतरी या प्रशिक्षणामध्ये होते. पहिलं म्हणजे की इथले जे आपले इथली जी पहिली जी आव्हान पुस्तिका दिलेली होती ती आव्हान पुस्तिकाच इतकी सुंदर आहे की आपलं काय पूर्वज्ञान आहे त्याच्यावर आधारित प्रश्न होते. म्हणजे प्रत्येक प्रकरणाच्या सुरुवातीला तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही मांडा आणि ते मांडल्यानंतर आपल्याला व्हिडिओ दाखवण्यात येत होते आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर आपण जे आधीचे उत्तरं लिहिलेले होते ते उत्तरं आणि व्हिडिओमध्ये बघितल्यावर आपल्या आपोआप आपण त्या प्रश्नासंदर्भात चिंतन करायला लागलो की आपली काय धारणा होती. या व्हिडिओमध्ये आपल्याला निलेश घुगे सरांनी किती विचारपूर्वक ते त्या प्रश्नासंदर्भात मार्गदर्शन केलं आणि त्यानंतर आपले सुलभक त्याच्यावर आपल्याला अतिरिक्त मार्गदर्शन करत होतं. आणि त्याच्यानंतर पुस्तिकेमध्ये जो चौथा टप्पा होता की आता तुमचं काय मत झालेलं आहे, म्हणजे प्रत्येक प्रकरणामध्ये अशा पद्धतीने त्या प्रश्नांची रचना केलेली होती. मी अतिशय आवडीने प्रत्येक प्रश्नाबद्दल मला जे खरं वाटलं ते मी लिहिलं, त्या चुकीच्या असू द्या, कशा संकल्पना असू द्या, पण मी मांडल्या. व्हिडिओ मी काळजीपूर्वक बघितला आणि विशेष म्हणजे मला व्हिडिओचं हे आवडलं की व्हिडिओची जी होती ना लांबी ती फक्त 5-6 मिनिटाची होती, त्याच्यामुळे 10-15 मिनिटांची असली की कंटाळवाणे असतात, पण प्रत्येक व्हिडिओ हा फक्त 5 ते 6 मिनिटाचा होता. आणि विशेष म्हणजे निलेश घुगे सरांचा अभ्यास आणि त्यांचं जे बोलणं होतं ना ते अतिशय नैसर्गिक होतं, कुठेही कृत्रिमपणा नव्हता त्या व्हिडिओमध्ये. आणि मी स्वतः निलेश घुगे सरांचे व्हिडिओ बघितल्यानंतर पहिल्याच दिवशी मी त्यांचं सर्चिंग केलं की नेमका हा माणूस कोण आहे, इतकं अतिशय सुंदर रीतीने त्यांनी ती मांडणी केलेली आहे, त्यांची वेद संस्था आणि त्यांचे जे विचार ऐकून आणि त्यानंतर आपले जे सुलभक होते शिक्षक ते अतिशय सुंदररित्या त्या प्रश्नांची मांडणी करत होते.
तर पहिल्याच याच्यामध्ये पहिल्या प्रकरणापासून की अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापनाचे जे 4 आयाम आहेत त्या 4 आयामांचा अभ्यास करतानाच माझ्या सर्व संकल्पना आणि माझे जे पूर्वग्रह होते किंवा माझ्या ज्या सुरुवातीच्या अध्ययन पद्धती होत्या त्या मला असं वाटतंय की मी आता गेल्या गेल्या आधी बदलणार आहे. मला असं वाटायचे की वर्गातले 100% मुलं 100% गोष्टी शिकणारच नाही, पण आता मी ठरवलंय की माझा वर्गातला प्रत्येक मुलगा 100% क्षमता 100% पूर्ण करू शकतो. आणि मला आज मी तंत्रज्ञानाचा वापर करायची, पण मी फक्त मी स्वतः शिकायची किंवा मला जे वाटायचं ते मी मुलांना दाखवायची, पण नाही, आता मला कळतंय की मी त्या तंत्रज्ञानाचा कसा वापर करणार आहे. आणि ह्या प्रशिक्षणामधून मला दुसरी गोष्ट अशी कळाली की मला नुसतं शिकवायचं नाहीये, तर मला त्यांना त्यांची जिज्ञासू वृत्ती तर निर्माण करायचीच आहे, त्यांना स्वप्रेरणा द्यायची आणि मला स्वतःला सुद्धा शिकावं लागणार आहे. कारण त्यांना जी आव्हानं द्यायची ती आव्हान देण्यासाठी मी तयार आहे का? आज म्हणजे सरांनी जे पहिल्या दिवशी जे आव्हान दिलं, पहिलीच्या मुलासाठी जे पिसा चाचणीसाठी जर तयार करणारा मुलगा आहे तर त्या चाचणीमध्ये मला माझी स्वतःची अध्ययन गती कळाली की मी कोणत्या पातळीची आहे, असर आहे की न्यास आहे की पिसाची. तर ह्या प्रशिक्षणामधून मला माझी अध्ययन गती कळालेली की मला माझी अध्ययन गती अजून वाढवावी लागणार आहे. ती नुसती एकपट दुप्पट नाही तर मला तिप्पट किंवा त्या त्या पुढच्या पद्धतीने मला ती गती वाढवावी लागणार आहे. आणि मला प्रत्येक मुलगा की तो कुठलाही असू दे, प्रतिकूल परिस्थितीतला असू दे, कळवणचा स्थानिकचा मुलगा असू दे आणि ते दुर्गम भागातला मुलगा असू द्या, मला प्रयत्नच करायचा आहे की माझा मुलगा मला पिसा पद्धतीचा करायचा आहे, पिसा या अध्ययन गतीमध्ये पळणारा मला बनवायचा आहे. कारण भविष्यवेधी शिक्षण, त्यानंतर आपलं वसुधैव कुटुंबकम या संकल्पना एकत्रित राबवलेला हा उपक्रम आहे. आणि जे सरांचे व्हिडिओ मी स्वतः युट्यूबवर पाहिले तर हे जवळपास 1-1.5 वर्षापूर्वी अपलोड केलेले व्हिडिओ आहेत. म्हणजे विचार करा, त्यांनी 1-1.5 वर्षापूर्वी जर अपलोड केलेले आहेत म्हणजे अभ्यास त्यांचा किती आधीपासून सुरू झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्यापर्यंत हा आलेला आहे. म्हणजे कदाचित आता 2-3 वर्षानंतर पुढे जो होणारा बदल असेल ना त्याचा सुद्धा आता त्यांचा अभ्यास चालू असेल. म्हणजे आपण या ट्रेनिंगचा किंवा ह्या पद्धतीचा आता अभ्यास करतोय, पण आपले जी प्रशासकीय यंत्रणा आहे की जे अभ्यासू व्यक्ती आहे त्यांनी पुढच्या 5 वर्षाचा अभ्यास त्यांनी सुरू करून दिलेला असेल की पुढे आपल्याला काय करावं लागणार आहे. मला जर या जगामध्ये टिकायचं असेल शिक्षक म्हणून तर मला पर्याय नाहीये, मला प्रयत्न करावाच लागणार आहे आणि कोणतंही कारण दाखवावं लागणार नाही. आणि शाळा कोणतीही असू द्या, तिथं मला तिथल्या समस्यांना तयार करण्यासाठी मला या वेगाबरोबर पळावंच लागणार आहे. अतिशय सुंदर प्रशिक्षण झालं. थोड्या कधी कधी वाटतं आपल्याला की नाही जास्त वेळ झाला किंवा हे पण नाही, ती गोष्टीसाठी आपल्याला तसं वेगाने पळावंच लागणार आहे. अशा पद्धतीने माझ्यासाठी सुंदर आहे. आणि विशेष म्हणजे आपले जे तिन्ही सुलभक आहेत, वाघ सर, मन्मथ सर आणि खैरनार सर, यांनी अतिशय जीव तोडून त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी फक्त दिशादर्शक आणि मार्गदर्शकाची तर भूमिका केलीच, पण त्यांनी अतिशय मैत्री या नात्याने सांगितलं की तुम्ही ज्येष्ठ आहात किंवा तुम्ही लहान असूनही तुमच्याकडचे विचार आम्हाला सांगा. म्हणजे त्यांनी वातावरण अतिशय मोकळेपणाचं वातावरण ठेवलं. ज्या मोकळिका घेतल्या किंवा ज्या गोष्टी केल्या, त्यांच्या पद्धतीने आपल्याला पूर्ण देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आपणही पूर्ण घेण्याचा प्रयत्न करू. सर, आम्ही ग्वाही देतो की आम्ही आमच्या शाळेमध्ये नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.